प्रत्येक यूट्यूबर, प्रत्येक पशुपालक सांगतो की ड्राय मॅटर इतका द्या, ड्राय मॅटर इतका द्या, प्रत्येक वैरणी ड्राय मॅटर इतका असतो, इतका ह्या वैरणीत इतका असतो. तर ड्राय मॅटर म्हणजे काय मित्रांनो? ड्राय मॅटर म्हणजे ही जी समोरची वैरण दिसते तुम्हाला, तर ही वैरण हाय अशी सुकल्यानंतर, पूर्ण वैरण सुकल्यानंतर जर ही ज्या 10 किलो वैरणीमध्ये तुम्हाला एक साधारणतः 3 किलो जर वाळली, पूर्ण वाळल्यानंतर 3 किलो वजन भरत असेल, तर ह्याच्या 10 किलो वैरणीमध्ये फक्त तुम्हाला 3 किलो ड्राय मॅटर मिळाला. अशा पद्धतीनं ह्याच्यामधला ड्राय मॅटर काढला जातो. तर प्रत्येक वैरणीचा ड्राय मॅटर हा वेगवेगळा असतो. त्यामुळे ड्राय मॅटर कन्सिडर करताना ती हिरवी वैरण वाळल्यानंतर त्याच्यामध्ये किती अंश राहतं त्याला ड्राय मॅटर असं संबोधलं जातं मित्रांनो. जर ज्याला कुणाला ड्राय मॅटरचा कन्सेप्ट कळलेला नसेल तर असा कन्सेप्ट आहे की ड्राय मॅटर म्हणजे काय आहे मित्रांनो. तर ड्राय मॅटरचा प्रत्येक ह्याच्यामध्ये वैरणीमध्ये वेगवेगळा ड्राय मॅटर आहे. मक्यामध्ये साधारणतः 23 ते 27% ड्राय मॅटर राहतो, कारण कुठल्या स्टेजमध्ये आपण त्याची कटिंग करतो त्याच्यावर ते अवलंबून आहे. त्यानंतर जी ज्वारी जे जे पीक आहे त्याला आपण कडवळ म्हणतो. कडवळामध्ये मक्यापेक्षा जास्त ड्राय मॅटर मिळतो, कारण 30%पेक्षा जास्त मक्यामध्ये ड्राय मॅटर मिळतो. आणि जो प्युअर कडबा आहे तो प्युअर कडबा हा पूर्ण ड्राय मॅटर आहे. त्यानंतर केंबाळ जे वापरलं जातं आपल्या केंबाळ म्हणजे काय मित्रांनो, मका कट केल्यानंतर मक्याची कणसे वगैरे बाजूला काढून त्याचा जो <clears throat> पाठीमागं राहिलेला जो टाकाऊ पदार्थ आहे त्याला केंबाळ असं संबोधलं जातो. बऱ्याचशा शेतकरी मित्रांना केंबाळ म्हणजे काय हे माहीत नाही. तर केंबाळ म्हणजे ही अशी संकल्पना आहे. <clears throat> त्या भागात काय, तुमच्या भागामध्ये त्या गोष्टीला काय म्हणतात ते मला माहीत नाही, पण आमच्या भागामध्ये केंबाळ असं संबोधलं जातं. तर केंबाळ बऱ्याचशा शेडवरती केंबाळाचा रेग्युलर वापर केला जातो. आणि काय काय आता कर्नाटकातल्या शेतकऱ्यांचा मला फोन वगैरे येतो, तर ते सांगतात की आमच्या इकडं मका कट करून जनावरांना बऱ्याचशा भागामध्ये टाकली जात नाही. डायरेक्ट मकेपासून मका घेतली जाते आणि त्याचं जी पाठीमागं राहिलेला जो टाकाऊ पदार्थ आहे तोच फक्त जनावरांना चारण्यासाठी दिला जातो. तर ड्राय मॅटर कुणाला कन्सेप्ट कळला नसेल तर ड्राय मॅटर कन्सेप्ट मी आज ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे मित्रांनो. आणि ड्राय मॅटर प्रत्येक शेतकऱ्याने त्याच्या शेडवरती जनावरांना किती ड्राय मॅटर जातो ह्याचं कॅल्क्युलेशन करणं गरजेचं आहे. कारण जनावरच्या एकूण वजनाच्या कमीत कमी मिनिमम 1% तरी ड्राय मॅटर त्याला दिवसाला खायला मिळायला पाहिजे. जर तुमच्या जनावराचं एक 600 किलो वजन म्हणलं तर 600 किलो वजनाच्या 6 किलो जरी दिवसाचं पूर्ण वैरणीचा ड्राय मॅटर 1% जर धरला तर एक साधारणतः मकेमध्ये जर तुम्ही विचार कराल तर 10 किलो मकेमध्ये जरी एक 3 किलो जर तुम्हाला ड्राय मॅटर मिळत असेल तर दिवसाला 20 किलो मका ही मकेचा चारा ही जनावरांना पडला पाहिजे. आणि त्या ठिकाणी कडवाळा जर असेल तर कडवाळाचा तुम्हाला साधारणतः 2 टायमाचा 15 ते 16 किलो चारा हा जनावराला देणं गरजेचं आहे आणि ते कन्सिडर आहे. आणि जो खुराक देतो तो खुराक शक्यतो दुधाच्या हिशोबानं देणं गरजेचं आहे, पण चालूला दुधाचे दर नसल्यामुळे अनेक शेतकरी हा खुराक देताना काटकसर करू लागलेले आहेत आणि तीच काटकसर आमच्या शेडवर पण आम्ही करत आहोत मित्रांनो.
तर भविष्यात ज्यावेळेस पुढच्या वर्षी कसं नियोजन राहील ते तुम्हाला मी त्या त्यावेळेस अपडेट देत राहील मित्रांनो. तर तुम्हाला ड्राय मॅटरचा कन्सेप्ट समजला का नाही हे तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि पुढच्या पार्टमध्ये आपण ब्रीड म्हणजे काय किंवा क्रॉस ब्रीड, ब्रीडिंग ह्याच्या संदर्भात आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तर तो व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद.